नमस्कार सर्वांना, दीपाली या चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर मी आले होते माहेरी, तर माझ्या पप्पांचं काम चालू होतं घर बांधण्याचं. तर हे थोडंसं प्लेस्टर चालू होतं करणं त्यांचं. नंतर हे बघा मुलांची माझ्या मस्ती चालू होती. हे गिलासमध्ये मस्त असं हे टाकीतलं पाणी भरत होते, तर खूप मस्ती करत होते. तर घराच्या पाठीमागे बघा हे असं मस्त हिरवंगार असे झाडे होते, खूप छान वाटत होते. वरतून बघितले की हे नारळाचं झाड, हे फुलं खूप छान होते झाडाला लागलेले. ह्या बघा ह्या मस्त अशा पायऱ्या होत्या खाली आणि ही एक रूम. तर मुलं सकाळी उठले होते आणि माझ्या पप्पाचं काम चालू होतं. नंतर मी सकाळी सकाळी गुरुवारची पूजा मांडून घेतली, अशी महालक्ष्मीची पोथी वाचून घेतली, आरती करून घेतली आणि नंतर मग नाश्त्यामध्ये माझ्या आईने बनवलं होतं मस्त असं साबुदाणा. तर मी मस्त साबुदाणा फराळ करून घेतला. तर हे बघा चिवडा खात खात मस्त असे मोबाईल बघत होते मुलं माझे. तर मी कीर्तनाला जाण्यासाठी तयार झाले, तर कीर्तनामध्ये मी गेले बघा. तर मस्त असं कीर्तन चालू होतं, खूप मस्त. तर देवाच्या जागी गेल्यानं खूप प्रसन्न वाटतं, खूप मन मस्त, मनाला शांती मिळते आणि खूप मस्त देवाजवळ गेले ना सगळं टेन्शन ते विसरून जातं माणूस आणि खूप प्रसन्न वाटतं. असं वाटतं देवापाशी गेले ना की तिथून उठूच नाही, खूप छान वाटतं. तर खूप मस्त असं. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.